राहुरी तालुक्यातील कुरणवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांनी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले तसेच भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवत भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केलाय. राहुरी तालुक्यातील कुरणवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला असून यावेळी सर्वच युवकांनी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं आणि वर्षानुवर्ष भिजत पडलेले अनेक प्रश्न कर्डिले हे एका फोनवर कसे सोडवतात याचं उदाहरणच या युवकांनी दिलं. यावेळी तालुका अध्यक्ष सुरेश बनकर, रवींद्र म्हसे, अक्षय तनपुरे, समीर पठाण, सारंग खिलारी, चांगदेव खिलारी, राहुल खिलारी, शिवाजीराव केदारे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाएं सैमसंग के ए आई पावर्ड टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.